नमस्कार, कल्याणी अँड दिशाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळीचा पहिला गोडाचा पदार्थ बनवतोय, शंकरपाळी. चला तर सुरुवात करूया. अर्धा किलोच्या प्रमाणात मी इथे आज शंकरपाळी बनवणार आहे. त्यासाठी मी मैदा सुरुवातीला चाळून घेतला आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. थोडीशी वेलची पावडर घातली, अगदीच ऑप्शनल आहे. आणि एकाच वाटीच्या प्रमाणे आपल्याला सगळे जिन्नस याच्यामध्ये वापरायचे आहेत. एक वाटी पिठी साखर, एक वाटी तूप आणि एक वाटी दूध. त्यामुळे अगदी सोपी आहे, कोणीही अगदी सहज बनवू शकेल. चुकण्याची शक्यता अगदीच कमी आहे. इथे तूप आणि दूध मी गरम करून पुन्हा रूम टेम्परेचरला आणलेलं आहे. पिठामध्ये आधी पिठी साखर मिक्स करून घेतलेली आहे, मीठ, वेलची पावडर आणि त्याच्यामध्ये आपण रूम टेम्परेचरचं तूप घालून पूर्ण मैद्याला छानपैकी ते चोळून घ्यायचे, अगदी त्याचा छान असा गोळा होईपर्यंत. आणि त्यात गरजेप्रमाणे थोडं थोडं दूध घालून आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी कोणीही नवीन शिकणारी गृहिणी जरी असेल आणि तिनेही हे याच प्रमाणात जर केली तर अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत शंकरपाळी तयार होते. चुकणार बिलकुल नाहीये, नक्की करून बघा. अशा प्रकारे इथे मला एक वाटी इतकं दूध लागलेलं आहे आणि आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. ह्याला भिजत ठेवण्याची काही फार वेळ गरज नाही, आपण लगेचच त्या लाटून तळून घेणार आहोत. इथे छोटे छोट्या आकाराचे मी गोळे करून घेतलेले आहेत, फार जाड नाही आणि फार पातळही नाही. या प्रमाणात आपल्याला शंकरपाळ्या लाटून कट करून घ्यायच्या आहेत. अगदी याला छान डबल लेअर जरी नसतील सुटत तरी या बिस्किटांप्रमाणे अगदी खुसखुशीत आणि छान होतात. डबल लेअर सुटण्यासाठी आपण अगदी जाड अशी ती लाटतो, पण इथं त्याची गरज नाही. अगदी मीडियम साईजमध्ये आपण या लाटलेल्या आहेत. सुरुवातीला तेल गरम केल्यानंतर अगदीच मीडियम ते लो याप्रमाणे आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी करायला वेळ लागत नाही, तळायला मात्र निश्चित वेळ लागतो. तिथे कुठल्याही प्रकारची घाई न करता अगदी मंद आचेवर जर तुम्ही शंकरपाळ्या तळल्यात तर त्या अगदी छान खुसखुशीतच होणार आहेत. अशा प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या लाटून मी घेतलेल्या आहेत आणि त्या मंद आचेवर छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे या अर्धा किलोच्या प्रमाणात माझ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. इथे मी एक लाटलेली आणि तळल्यानंतरची शंकरपाळी तुम्ही बघू शकता, छान अशी ती फुललेली आहे. त्याचप्रमाणे आतपर्यंत ती छानपैकी तळली गेल्यामुळे अगदी बिस्किटासारखी ती खुसखुशीतही झालेली आहे. बघू शकता इथे तुम्ही. अगदी साधी सोपी पटकन अशी होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांना दिवाळीच्या अगदी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.